आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही काळी गुढी उभारून या सरकारचा जाहीर निषेध केलेला आहे. सत्तेवर येण्या अगोदर हे सर्वजण म्हणत होते की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार शंभर दिवसामध्ये. या सरकारला भरभरून राज्यातल्या शेतकऱ्यांनी मतं दिली, परंतु सत्तेवर बसल्यावर यांच्यातला राक्षस जागा झाला आणि त्यांनी सांगायला सुरुवात केलं की एकतीस मार्च पर्यंत कर्ज भरा, आम्ही कर्जमुक्ती देऊ शकत नाहीत. म्हणून मुख्यमंत्री सुद्धा त्या अजितदादाच्या वक्तव्याचं समर्थन करतात. या सगळ्याचाच आम्ही आज जाहीर निषेध केलेला आहे आणि शेतकऱ्याचं नवीन वर्षाला आज सुरुवात झालेली आहे, तर आज आम्ही काळी गुढी उभारून या सरकारचा निषेध करून या राक्षसी वृत्ती या लोकांना या सत्तेहून खाली ओढण्याचं आजपासून आम्ही ध्येय निश्चित केलेलं आहे. याद राखा, कर्जमुक्ती जर देणार नसताल, सोयाबीनला कापसाला भाव जर देणार नसताल तर जे राज्यातला शेतकरी तुम्हाला या खुर्चीवर बसू देणार नाही, एवढं मात्र आजच्या दिवशी यांना या इशारा देतो. भूमिका सरळ आहे, गावोगाव जाऊन आम्ही शेतकऱ्यांच्या पोराची एक फौज तयार करू. गावागावात जाऊन शेतकऱ्याच्या पोराला जातीवादाचं याचं त्याचं यांनी बीज पेरलेलं त्यांच्या डोक्यातून काढू आणि खरा लढा आपल्या मातीसाठी, आपल्या मायबापासाठी द्यावा लागेल, या सरकारचं पतन करावं लागेल. म्हणून आम्ही गावगाव आता चंग बांधून फिरणार आहोत.